हम्पी विजयनगरचे साम्राज्य, या साम्राज्याचा हा राजपथ, दोन्ही बाजूला बाजारपेठांसाठी केलेल्या या वास्तुरचना, यातून विजयनगरच्या साम्राज्याची भव्यता आपल्या लक्षात येते. कंप भूमार्गाने राजपथ, राजवाडा आणि विरूपाक्ष मंदिरासमोरील सर्व राजकीय व्यवस्थांच्या इमारती आणि तुंगभद्रा नदीचं पात्र किंवा हा घाट जोडणारा हा मार्ग हा असा शिलातूनही पुढे जातो आणि याच्या बाजूलाच तुंगभद्रा नदी प्रचंड पाषाणातून वाहत वाहत आपला मार्ग पुढं काढते. या पात्राच्या कडेनं विजयनगरच्या साम्राज्याच्या अनेक खुणा असणाऱ्या इमारती पात्राच्या दोन्ही बाजूला आहेत, हेही आपल्याला यातून दिसते. अतिशय नयनरम्य असा निसर्गाचा, सृष्टीचा हा चमत्कार. हरिहर याचा पुत्र कंपभूप याने हा राजपथ किंवा हा मार्ग बांधण्यासाठी आदेश दिला आणि तो मार्ग पूर्ण केला. आणि हा मार्ग तुंगभद्रा नदीच्या काठी घाटाच्या स्वरूपामध्ये संपतो आणि इथे या राजदरबारातील सर्वांची व्यवस्था होण्यासाठी हा एक मंडप नदीच्या काठी उभा केलेला आहे. शेकडो इमारती, मंदिरं आणि या प्रचंड आकाराच्या सुबक अशा अनेक वास्तू असा हा विजयनगरच्या साम्राज्याचा ठेवा हा मन मोहून घेतो. असा हा सुंदर ठेवा आपण जतन करूया. कंपभूप मार्गाच्या शेवटी तुंगभद्रा नदीच्या काठी घाट आहे आणि त्या घाटाच्या बाजूला हा मंडपम उभा केलेला आहे आणि तो इथं येणाऱ्या राजदरबारातील महत्त्वाच्या व्यक्तीसाठी आश्रय म्हणून तयार होतो. आणि ही वास्तू प्रचंड आहे. दगडांच्या शिळांचा वापर करून अतिशय चांगलं तंत्रज्ञान त्या काळातील वापरून हा सभामंडप उभा केलेला आहे आणि त्याच्यासमोरचं हे विहंगम असं नदीचं पात्र. आता थोडंसं पाणी कमी आहे, परंतु पात्र मात्र आणि ते सारं चित्र अतिशय मन वेधून घेणार आहे. दूर टेकडीवरती एक मंदिरही इथं दिसतं आहे. असा हा सुंदर असा निसर्गाचा ठेवा.
कंपभूप मार्गाने पुढे आल्यानंतर इथे आपल्याला राम मंदिर पाहायला मिळतं. या राम मंदिराची अशी आख्यायिका आहे की इथेच वालीचा वध झाल्यानंतर लक्ष्मणानं सुग्रीवाला राजमुकुट देऊन राजसत्तेचा प्रमुख म्हणून, राजा म्हणून त्याची नेमणूक केली आणि त्याच्या स्मृती जतन करण्यासाठी विजयनगरच्या साम्राज्याने हा अतिशय भव्य असा वास्तूचा नजारा इथं राम मंदिराच्या रूपामध्ये उभा केलेला आहे. आणि याचे खांब जर तुम्ही पाहिलेत, स्तंभ पाहिलेत, तर त्याच्यावरती सुंदर असं कोरीव नक्षीकाम आणि विविध प्राण्यांच्या, देवतांच्या, नर्तिकेच्या प्रतिमा कोरलेल्या आहेत. आणि हे ते राम मंदिर, वेगवेगळे स्तंभ, काही ठिकाणी या अतिशय सुबक अशा स्तंभांना काळाच्या ओघात आणि काही आक्रमकांनी इजा पोचवलेली आहे, तरीही हे मंदिर अतिशय चांगल्या पद्धतीने उभं आहे. हा या स्तंभावरील प्राणी आणि समोर दोन गज आणि तिथून वरती जाणारं हे राम मंदिर सध्या ते बंद आहे. खूप सकाळची वेळ आहे, प्रभातीची वेळ आहे आणि याच्या आसपासचा हा परिसर, इथं कर्नाटकातील हा दीप आपण दीपमाळ म्हणूया आणि समोर ही तुंगभद्रा नदी, असा हा सुंदर परिसर विजयनगरच्या साम्राज्याची आठवण करून देणारा आणि दूर तिकडे विरूपाक्ष मंदिराचा काही भाग आपल्याला दिसतोय.